नावातच शरदराव आहे म्हणल्यावर तुमचं मला ऐकावंच लागेल. मगाशी जे काही बोलत असताना आमच्या प्रकाश वाघमोडेंनी किंवा आमच्या कृष्णाजी यादवांनी किंवा नंदकुमार शहांनी, शरद जामदारांनी, मनोहर चौधरींनी सांगितलं वेगवेगळ्या अडचणी सोडवाव्यात, त्याच्यामध्ये बारकाईनं लक्ष. शरदरावांनी तर आज फारच काही काही सूचना केल्या. मी आता देवेंद्रजींना सांगणार आहे, वित्त विधी व न्याय तेच आहेत, म्हणजे देवेंद्रजी आपल्या अध्यक्षांनी स्टायपन देण्यात यावं, वकिलांना हल्ल्याचं प्रमाण वाढले ते कमी करावं ते मला मान्य आहे, पेन्शन द्यावं, त्याच्याशिवाय शेतकरी म्हणणार आहे का वकिलांना पेन्शन, आम्ही काय करायचं? 6,000 पेन्शन आहे का हो? अरे एखादा जेवायला गेला की जामदार साहेब तुमचं 6,000 बिल होतंय, काय राव बोलायला लावता? ज्या गावच्या पोरी त्याच गावच्या बाबळी. या संदर्भामध्ये माझा शेतकरी, त्याला माझ्या बळीराजाला ताकद द्यायची, त्याच्याकडे पैसा आला की वकिलांनी फी वाढवली तरी तो पैसा देऊ शकेल, डॉक्टरनी इंजेक्शन करताना जरा चार्ज लावला तरी तो देईल, तो समाधानाने देईल, पण त्याच्याकडे पहिलं आलं पाहिजे. त्याच्याकडे यायच्या आधीच इकडं पेन्शन सुरू करा. आणि तिकडं मनमोहन सिंगांनी 2005ला पेन्शन बंद केलं. कधी? 2005ला. देशाचं अर्थतज्ञ, जगातले अर्थतज्ञ सगळ्यांनी ऐकलं तरी आत्ता परवा एकनाथराव शिंदे, मी, देवेंद्रजींनी आता पुन्हा पेन्शन सुरू केलंय. 10% त्यांचे म्हणजे कर्मचाऱ्याचे, 14% आमचे दर महिन्याला, आणि ती रक्कम साठवत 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 जाऊन रिटायर झाल्यानंतर एक भरीव रक्कम किंवा त्याच्या व्याजातनं ते पेन्शन त्या ठिकाणी मिळेल अशी व्यवस्था केली. पण जामदार साहेब, मला शरदराव तुमच्या नावातच शरदराव आहे म्हणल्यावर तुमचं मला ऐकावंच लागेल. तर वकिलांच्यावर हल्ल्याचा प्रमाणचा मुद्दा तुमचा रास्त आहे, कुणालाही कायदा हातात घेण्याचा अधिकार नाही. डॉक्टरांच्या बाबतीत जसं केलं त्याबद्दल हे आपण त्याबद्दल हे करूया.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.